आपणा सर्वांचे नेते आणि राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री तथा राष्ट्रीय साखर महासंघाचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमचे सहकारी मित्र वकील साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे, जामदार वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार चोवीस संकल्प मेळाव्याचं नियोजन सणसर लासोनी जिल्हा परिषद गटामध्ये केलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी काल महाशिवरात्री संपल्यानंतर आज आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आजच्या दिवसाचं औचित्य सुद्धा चांगल्या प्रकारचं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या महिला युवा मोर्चाच्या अध्यक्षा अंकिताताई ठाकरे पाटीलही या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे सहकारी मित्र मुरली काका निंबाळकर, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते आपले माजी सभापती गोरब साहेब, आमचे सहकारी मित्र उप माजी उपसभापती नरोडी साहेब, माजी सभापती तुकाराम आबा काळे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व संस्थांचे पदाधिकारी, सर्व संचालक, गावातील सर्व वडीलधारी नेते मंडळी, तरुण मित्र हो, पत्रकार मित्र हो, कारण जे अलीकडच्या काळामध्ये मीडियाच्या माध्यमातून जे प्रसार आणि प्रचार होतो आणि तो युवकांच्या मनाला भिडतो, ती सर्व मंडळी माझ्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहेत. राज्यामध्ये काय परिस्थिती आज चाललेली होती याचीही कल्पना या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला झालेली आहे. राजकारणाचा स्तर कुठपर्यंत गेलेला आहे हेही आपल्याला माहित आहे. पण या सर्व बाबींचा विचार आपल्याला या ठिकाणी करावा लागणार आहे. मग आपण गेल्या दहा वर्षामध्ये किती चुका केल्या, किती चुकीच्या माणसाच्या पाठीमागे आपण पळलो, मृगजळाप्रमाणे आपण पळलो, पण प्रत्यक्ष आपल्याला पाणी दिसलंच नाही. आणि म्हणून आजची जी वेळ आहे ती आपल्याला सुधारून घेण्याची वेळ आहे.
नामदार साहेबांनी एखादं काम केंद्रीय नेतृत्वाने त्यांच्यावर विश्वास दाखवला, करून दाखवलं, तेही काम ते समोरच्या म्हणतात आम्हीच केलं. साहेब आता त्या ठिकाणी साखर महासंघाचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्या माध्यमातून एखादं काम झालं, मग राज्य सरकारच्या माध्यमातलं असेल, केंद्र सरकारच्या माध्यमातलं असेल, आमच्या नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांचं काम असेल. आता दोन हजार पाच ला हे ग्रस्त जे म्हणतात की आम्ही हे काम केलं, ते त्यावेळेला आमदार होते का, मंत्री होते का? आपण पेपरमध्ये वगैरे वाचलं असेल किंवा मीडियाच्या माध्यमातून वाचलं असेल, पेढे वाटण्याचा कार्यक्रम झाला, आम्हीच काम केलं, सत्कार केला. अहो त्यावेळेला सन दोन हजार पाच मध्ये ज्या वेळेला नियुक्त केल्या ह्या लोकांच्या नगरपालिकेच्या आणि सरकारने त्यावेळेला रद्द करण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेला या हर्षवर्धन पाटील साहेबांनी त्याला स्थगिती दिली आणि म्हणून आज त्या नगरपालिकेतल्या लोकांचं काम या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेबांच्या माध्यमातून केलं. आता इथं सांगितलं गोलब साहेबांनी, थोरात साहेब आमचे सहकारी मित्र आहेत या ठिकाणी, की त्या पारध्याविषयीचा जो केंद्र सरकारचा किंवा राज्य सरकारचा कारभार आहे, म्हणजे कार्यक्रम आहे, त्या बाबतीत आज हर्षवर्धन पाटील साहेबांनी मिटिंग घेतली. भोसले म्हणून त्यांचे राज्याचे प्रमुख या ठिकाणी आले होते. मग या ठिकाणी पारधी समाजाची लोक सुद्धा हर्षवर्धन पाटील साहेब ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेमध्ये तीन पारधी समाजाची सुद्धा एस टी समाजातली लोक या ठिकाणी काम करत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी सर्वसामान्य माणसापासून ते पुढच्या टोकापर्यंतची संपूर्ण माणसं या ठिकाणी आपल्याला एकत्र करून आपल्याला उद्याच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या तयारीला आपल्याला या ठिकाणी लागायचं आहे आणि म्हणून हा संकल्प मेळावा आहे. उगीच आपण या ठिकाणी एकत्र येत नाही मित्र हो, कारण काय चाललंय हे तुम्ही नीट लक्षात घ्या, कारण ह्या व्यासपीठावरून तसं डायरेक्ट बोलता येत नाही. मी बोलणारा माणूस आहे म्हणून तर मला इथं बोलायला सांगितलं. हे तुम्हाला कळतंय हे आपण कशासाठी जमलो इथं. आपला आमदार नसेल तर आपली खासियत नाही, आपल्याला कोणी विचारणार नाही, आपलं कोणी काम करणार नाही, आणि मग राग कधी येणार तुम्हाला? राग कधी येणार? या सणसर लासुर्णे गटामध्ये मग आदरणीय कैलासवासी घोलप साहेब असतील, स्वर्गीय शंकरराव बाजीराव पाटील साहेब तसा भाऊ असतील, त्या लोकांचं ऐकणारी माणसं. काय झालं होतं कालच्या विधानसभेला, त्याच्या मागच्या विधानसभेच्या वेळेला का असं घडलं? असं नाही घडायला पाहिजे होतं, पण घडलं या तालुक्यामध्ये. तुमच्याकडून घडलं एवढं नाही, तालुक्याच्या इतरही भागातून घडलं. मग चूक झाली म्हणून या ठिकाणी सांगितलं, आमच्या सहकारी मित्रांनी सांगितलं. नाही मित्र, आपण कुठेतरी फरफटत चाललोय, लक्षात ठेवा. हे एकाचे दोन, एका पक्षाचं सरकार असतं, दोन पक्षाचं सरकार असतं, आता तर तीन पक्षाचं सरकार आहे. आपल्याला त्याचा विचार करायचाच नाही. केंद्रीय नेतृत्वाने बाकी कुणी काही सांगितलं तरी सोपी गोष्ट आहे का? राष्ट्रीय महासंघाचं अध्यक्षपद हर्षवर्धन पाटलांना दिलं म्हणजे काय वशिलेने दिलं का? तुम्ही अभ्यास केला असेल ना, कुणाचा वशील आहे का इथं? मुळीच नाही. आणि मग त्याच्यासाठी कर्तृत्व लागतं, त्यातला अभ्यास लागतो. आणि म्हणून या ठिकाणी देशाच्या साखर उद्योगाला चालना देण्यासाठी साखरेतून दुसरं उत्पादन काय करता येतंय का हे त्याच्यातून आपल्याला करण्यासाठी म्हणून हर्षवर्धन पाटलावर या ठिकाणी केंद्रीय नेतृत्वाने अमित शहा साहेबांनी या ठिकाणी विश्वास दाखवला आणि अध्यक्षपदी या ठिकाणी निवड झाली. हे केवढं मोठं बक्षीस आहे इंदापूर तालुक्याला.